श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये होळी दहनाच्या दिवशी राशीनुसार केलेल्या या उपायांमुळे दूर होतील सर्व समस्या. तर प्रत्येक राशीनुसार आपण होळी दिवशी कोणते उपाय करायचे आहेत हे जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यांचे नोटिफिकेशन अगोदर तुम्हाला भेटेल. असे मानले जाते की होलिका दहनानंतर प्रदक्षिणा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील दुःखे दूर होतात. चला तर मग पाहूया होलिका दहनाच्या वेळी राशीनुसार काय उपाय करावेत. मग जाणून घेऊया कोणत्या राशीने कोणते उपाय करायचे आहे. पहिली रास आहे मेष. मेष या राशीच्या लोकांनी आपली समस्या एका कागदावर लिहून तो नारळासोबत ठेवावा. त्याला कुंकू आणि अक्षदा व्हाव्या. होलिका दहनाच्या दिवशी होळीच्या अग्नीत हे नारळ अर्पण करावे, त्यामुळे तुमचे आरोग्य आणि इतर समस्या दूर होऊन जातील. दुसरी रास आहे वृषभ. या राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी अकरा पूजा सुपारी आणि पाच बदाम एका गुलाबी कपड्यात बांधाव्या, त्यावर चंदनाचे अत्तर लावा. त्यानंतर सात वेळा हो होळीला प्रदक्षिणा करा आणि होलिकेच्या अग्नीत ते अर्पण करा. यामुळे तुमच्या नोकरी व्यवसायाशी संबंधित समस्या दूर होतील. वृषभ राशीच्या विवाहितांनी होळीच्या दिवशी पत्नीला गुलाबी रंग लावावा, यामुळे वैवाहिक जीवनातील कलह दूर होऊन जातील. तिसरी रास आहे मिथुन. या राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी गणपतीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि सात मखाने गणेशासमोर ठेवाव्यात. त्यानंतर गणेश आणि चंद्रदेव यांची पूजा करावी. आपली समस्या सांगून हे मखाना होलिकेच्या अग्नीत अर्पण करावेत. चौथी रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांना समस्यांपासून सुटका मिळण्यासाठी होळीच्या दिवशी गव्हाच्या आणि तांदळाच्या पिठाचा गोल दिवा बनवावा आणि त्यात तिळाचे तेल टाकून घराच्या मुख्य दारावर दिवा लावावा. वैवाहिक जीवन सुखी होण्यासाठी जवाचे सत्तावीस दाणे घेऊन होलिकेच्या अग्नीत टाकावेत. पाचवी रास आहे सिंह. या राशीच्या लोकांनी एक सुपारी, त्यावर एक बताशा आणि एक जोडी लवंग होळीच्या आगीत टाका, त्यामुळे तुमचे बिघडलेले काम पूर्ण होईल.
सहावी रास आहे कन्या. अकरा दुर्वा घ्या आणि त्या तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या हाताला लावून पूजेच्या ठिकाणी ठेवा. नंतर ते होलिकेच्या अग्नीत अर्पण करा. यामुळे तुमच्या मुलांना आणि कुटुंबाला फायदा होईल. कुटुंबातील सदस्यांचे वाईट नजरेपासून रक्षण होईल. सातवी रास आहे तूळ. होळीच्या दिवशी या राशीचे लोक पिंपळाचे एक संपूर्ण पान घेऊन त्यावर अखंड जायफळ आणि साखरेचे काही दाणे ठेवून ते संपूर्ण घरात फिरवावे. त्यानंतर होळीच्या आगीत वाहावे. यामुळे कौटुंबिक कलह संपेल आणि घरात आनंदच येईल. आठवी रास आहे वृश्चिक. या राशीच्या लोकांनी एक पान घेऊन त्यावर एक संपूर्ण सुपारी ठेवावी. त्यानंतर हनुमानजींना ओम हनुमते नमः मंत्राचा सत्तावीस वेळा जप करत होलिकेच्या अग्नीत टाकावे. त्यामुळे फायदाच होईल व तुम्हाला शनीच्या त्रासापासून मुक्तता मिळेल. नववी रास आहे धनु. होळीच्या दिवशी धनु राशीच्या लोकांनी सात रंगाचे इतके धान्य घ्यावे की ते जवळजवळ मुठभर होईल. त्यानंतर एक कोरडे खोबरे घेऊन ते वरून कापूर त्यात सातही प्रकारची धान्य भरावीत आणि पूजेच्या ठिकाणी हे नारळ कपाळाला लावून होलिकेच्या अग्नीत अर्पण करा. यामुळे तुमच्या नवग्रहांची व संबंधित समस्या कमी होतील. दहावी रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांनी पिंपळाचे पान घेऊन त्यावर अर्धा मूठ काळे तीळ हे पान आपल्या घराच्या पश्चिम दिशेला ठेवावे. होलिका दहन झाल्यावर संध्याकाळी हे पान आपल्या डोक्यावरून सात वेळा काढून त्याची आहुती द्यावी. त्यामुळे वाईट नजर आणि कौटुंबिक जीवनातील समस्या दूर होतील. व्यावसायिक संबंध सुधारण्यासाठी व्यावसायिक मित्रांना जांभळ्या रंगाचा गुलाल लावा. बारा नव अकरावी रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांनी आपल्या वयाची वर्षे मोजून तितक्याच सुपाऱ्या अग्नीत टाकाव्यात. यामुळे धन आणि मालमत्तेशी संबंधित वादातून सुटका होईल. सर्वात शेवटची व बारावी रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांनी हवन समारंभासाठी ही सर्व सामग्री घ्या. हळद, अख्खी सुपारी आणि कापूर घ्या आणि एका सुपारीवर ठेवा. आता त्यानंतर होलिकेला सात परिक्रमा करा आणि सर्व वस्तू अग्नीत टाका. यामुळे तुमचे मन शांत आणि आनंदी होईल. त्याचबरोबर तुम्हाला शारीरिक त्रासांपासूनही मुक्ती मिळेल. अशा प्रकारे आज आपण बारा राशींसाठी कोणते उपाय करायचे होलिकेच्या दिवशी हे जाणून घेतले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.